तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. एस टी कष्टकरी जनसंघ अहिल्यानगर विभाग यांची तीन मार्चला ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संचालक दत्ताभाऊ खेडकर यांच्या उपस्थितीत जिल्हा कार्यकारिणी बैठक पार पडली. तर या बैठकीसाठी प्रमुख पाहुणे म्हणून संचालक संध्याताई दहिफळे यांची उपस्थिती होती. यावेळी एस टी कष्टकरी जनसंघ वाढीसाठी विविध विषयावर बैठकीत चर्चा झाली, तर विविध पदाधिकाऱ्यांची निवडही झाली. या बैठकीत तारकपूर आगाराचे शंकरराव जाधव यांची जिल्हाध्यक्षपदी निवड झाली आहे, तर सचिवपदी परमेश्वर खेडकर यांची निवड झाली आहे. यांसह अनेक पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर केल्या गेल्या. यापुढील काळामध्ये संघटना वाढीसाठी प्रयत्न करणार असून विविध एस टी चालकांच्या हक्कासाठी लढणार आहोत. तसेच एस टी कर्मचाऱ्यांसाठी लवकरात लवकर कमी व्याजदरामध्ये कर्ज वितरण करण्याचा निर्णय संघटनेच्या माध्यमातून घेण्यात येणार असून ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य सरकारच्या विलिनीकरणाच्या मुद्द्यावर ठाम राहणार आहे. त्यासाठी लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असून अहिल्यानगर जिल्ह्यात सर्वसामान्यांसाठी काम करणार आहे, अशी खात्री संचालक दत्ताभाऊ खेडकर यांनी दिली आहे.
काही मनोगत व्यक्त
आज अहिल्यानगर मध्ये आज आम्ही आदरणीय आमचे दैवत सदावर्ते साहेब जयश्री ताई पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्यानगरमध्ये आम्ही आज कार्यकारिणी केली. आज आमचे खूप खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी आम्ही कार्यकारिणी पार पाडली आणि कार्यकारिणी पार पाडत असताना सर्व अगदी शंभर दोनशे माझे या ठिकाणी सर्व जिल्ह्यातून माझे सहकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. मी प्रथम त्यांचं मनापासून आभार मानतो. आज अहिल्यानगर चे अध्यक्ष अगदी खांद्याला खांदा लावून काम करणारे असे आमचे जाधव साहेब यांची आज या ठिकाणी सर्वांच्या सहमतीने अध्यक्ष या पदावरती आज त्यांची निवड केलेली आहे आणि सचिव म्हणून परमेश्वर खेडकर यांचीही आज या ठिकाणी आम्ही निवड केलेली आहे. सर्व आमची व्यवस्थित कार्यकारिणी पार पाडली आणि इथून पुढं या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एस टी कष्टकरी जनसंघ सदावर्ते साहेब आणि पाटील मॅडमच्या मार्गदर्शनाखाली पूर्णपणे ताकदीने काम करल. अगदी महाराष्ट्रात नव्ह ते जिल्ह्यात आम्ही या ठिकाणी काम करून दाखवू एवढंच या ठिकाणी सांगतो.
करायचं
नूतन पदाधिकाऱ्यांची निवड झाल्यामुळे सर्वांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला गेला. या कार्यक्रमाला नेवासा आगार सचिव विकास पाटील, विजय शेरे, शिवाजी वैरागर, राजेश भाबड, पाथर्डीचे सुनील कर्णावट, किरण गारोडकर, जामखेड आगार डेपोचे जायभाई, हनुमंत आंधळे, पाथर्डीचे सचिन खंडागळे, बाबा गायकवाड, विजय पाटेकर, नारायण डोळे, शेवगावचे चंद्रकांत सानप, विलास घुले, वसंत निमसे, तारकपूरचे इरफान अन्सारी, दीपक धनगर, रमेश पंचमुख, संतोष आखडकर, बाबा साळवे यांसह जिल्हाभरातील पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.